मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर तालुक्यातील सुडे फाट्याजवळ भरधाव ट्रकने डिव्हायडरला धडक देत उलटल्याने भीषण अपघात 23 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास झाला आहे. सुदैवाने या अपघातात जीवितहानी टळली असून चालकासह सहचालक गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार महाराष्ट्रातील चालक शिशुपाल रामदयाल यादव हा RJ 11 GC 0952 क्रमांकाच्या ट्रकमध्ये टमाटे भरून उत्तर प्रदेशातील गोरखपूरकडे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना शिरपूर तालुक्यातील सुडे फाट्याजवळ सदर ट्रक अनियंत्रित झाला. त्यामुळे रस्त्याच्या कडेला डिव्हायडरला धडक देत तो पलटी झाला. या अपघातात टमाट्यांचे असंख्य कॅरेट्स रस्त्यावर फेकले गेल्याने काही काळ महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. या अपघातात ट्रक चालक शिशुपाल रामदयाल यादव व सहचालक भुरा यादव, दोघेही राहणार नरगडा, जिल्हा शिवपुरी, मध्य प्रदेश हे जखमी झाले असून त्यांना महामार्ग ॲम्ब्युलन्सने तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. सुदैवाने या अपघातात मोठी जीवितहानी टळली आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस व शिरपूर तालुका पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी टमाट्यांचे कॅरेट्स बाजूला करून महामार्गावरील अडथळे दूर केले आणि काही वेळानंतर वाहतूक पुन्हा सुरळीत केली. या अपघाताचा पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.